राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthishankarnana YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नाही नाही.
तर इथं एक वाईट बातमी चालू आहे आता. पहा बरं का तुम्ही, हा बा यांच्या पुढं हे यांची ओळख करून देतो. या आमच्या मोठ्या मेवणी बाई आहे बरं का. म्हणजे मेवणी म्हणजे यांची बहीण, नानीची बहीण. आणि ह्यो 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 मुलगा आहे त्यांचा आणि तो गुरु आहे. हा आता काय टेन्शन नाही, हा टेन्शन नाही.
देव इकडे,
आणि याला तर ओळखीता ना तुम्ही, कोण आहे, कोण आहे तू?
देव इकडे.
तो नाव काय आहे? मी आई पप्पा. तो नाव काय आहे? शिव.
अगं नाही सांगत ते.
तर विषय असा होता आणि महत्त्वाचा होता. हा बा ह्या आल्या आता एवढ्यात आणि आल्या आल्या जेवायला बसल्या.
चाल दादा.
माय पुढे किती ठेवलं?
अरे, किती जेवलं काय हा बा बरं का तुम्ही. आणि काय आहे हा बा, कढी आहे, बाजरीची भाकर आहे. कढी आणि बाजरीच्या भाकरी बरोबर कोणा पोहे खाल्ले होते का मला सांगा तुम्ही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे अशी का मला दिले नाही. मला का म्हणून नाही दिले? उपवास नाही का मला गुरुवार? का म्हणून नाही दिले रे?
आता त्याच्यात तुम्हाला उपवास आहे, मग तुम्हाला उपवास असले मग तुम्हाला खायचे नाही पोहे. तुम्ही मस्त खिचडी खाल्ली सकाळी.
मस्त खिचडी खाल्ली, एवढी एवढी दिली, त्याच्यातून निम्मी नाच आणली. हा
आज कस काय म्हणता हो?
मला द्या पाणी.
मोठी बाटली देत गारच नाही, गारच आहे.
हा अवघड आहे की नाही भावानो बहिणीनो? आणि लोक म्हणतात का निदान मेवणीचा तरी जीव राहतो.
हा.
मेवणी सुद्धा जेव म्हणा ना, पोहे खाय म्हणा ना.
जेव म्हणून राहिले तुम्हाला, पण तुम्ही खायना.
मी उपास मोडे, अहो मी उपास मोडायला तयार आहे, पण मला तुम्ही जेव.
जरा खा. काय काय जरा खा, बसा लवकर घ्या खाऊन.
दादा तुला नाही दिले देव, तुला नाही दिले का? अरे यांनाच पुराणा एकेकाच्या पुढे एवढे एवढे पोहे सणासण चालले.
हा हा पैसे. हा
चाल ना दादा खायला.
काय खरंय? तुला दिले नाही दादा यांनी पोहे?
चालेल इकडे चाल.
कोणा नाही दिले? हम्म दादा तुला पोहे कोणा दिले नाही? कोणा दिले नाही तुला पोहे? इकडे हा इकडे भाऊ झाला, इकडे चल दाखव मला.
नंदी खायला चाल ना.
नंदी खायची?
चालेल इकडे चाल.
चाल.
नन्नी म्हणजे शेंगदाणे. असं आहे ते. आता काय करता, घ्या खाऊन मग आता मनात आटून आणि आणणार रेटून.
खा ना, खा ना.
हं? अहो पण निदान बायकोना तरी म्हणायला पाहिजे, मेवणीनं तरी म्हणायला पाहिजे. आणि हे लेकर हे सुद्धा म्हणा असे तुटून पडले खरबडे. आणि मेवणी तर कमीत कमी 200 वर्षापासून जेवली होती की नाही काय नो?
मग वेळा म्हणले 200 वर्षापासून जेवली होती का तुम्ही?
हा जेवण करायचे ना राव, म्हणायचं ना.
अहो भावा बहिणीनं पण आता नाना भाऊ, तुमच्या नाना भाऊ उपवास आहे, त्याच्यात आमची काही चुकी आहे का? मग आता गुरुवार आहे, त्यांना उपवास आहे. हं? सांगा बरं तुम्ही. मग त्यांना एवढेच खायचे तर त्यांना उपवास मोडावा लागल मग.
काय खरंय का?
हा.
कोण नाही कोणचं डाळ भात लोणचं, काय खरंय भाऊ? जेव सुद्धा म्हणा ना. बरं चांगला माल आधी आणायचं काम चालू आहे. पोहे आधी खाऊन घ्यायचे, कढी नंतर खायची.
हम्म?
पोहे गार झाले चांगलं लागतील का?
हा, ते आहे म्हणा. मला काय, मला कधी पोहेच भेटले नाही. <laughs> मला कधी पोहेच भेटले नाही.
पोहे नाही, तुम्हाला पोहे आम्ही हलका आणलं नाही का ते तुम्हाला चांगलं
हा, चांगलं चांगलं अशा बोकड्या बिकड्या काहीतरी. <laughs> अरे मला तर द्या, अरे मला तर द्या. हा काय यार, मला उपवास नाही का आता? मस्त तोंडाला पाणी येऊ राहिलं, पण आता काय करतो त्याला? हा द्यायनाच हो कोणी आपल्याला.
अहो तुमचं नाविलाज झालाय.
नाविलाज नाही झाला, पस्तावा आला मला उपवास धरून. अरे तोंड लाल झालंय मग आता. हम्म?
तिकडं जायला.
तिकडे बसायचं ना मग तुम्ही फॅन खाली.
इथं बसतो.
काय खरं नाही भो, अवघड आहे परिस्थिती. हम्म? कौशी खाली तुम्ही? हा?
मग एक तास झाला.
एक तास झाला का? अहो पोहे खाता खाता का तुम्हाला 1.5 तास झाला, तुम्ही एक तास म्हणतो.
हा आत्ता घेतले मग एवढे काय कढईभर खाल्ले काय?
कढई संपली. हबा हबा वाटण्या चालू आहे तिकडं.
जीव राहिले पोरांना म्हणजे वाटण्या चालू आहे.
हम्म? अरे आणि तुम्हाला बरं गुरुवारच्या दिवशी येणं झालं उपासाला, मला उपास आणि तुमचं चाला. आणि मी त्यांच्या घरी गेलो होतो, मी मग व्हिडिओ करेल पा एक माग. अहो तिने मला मटणाची पीसच नाही वाट, मटणच ध्यान नको आहे ना, उपास आहे ना मला, उपासाला नको मटणाचं ध्यान. पण तिने वाढले नव्हते बरं का मला, तुम्ही व्हिडिओ टाकेले मी. निसता रस्सा रस्सा वाटीभर रस्सा. हम्म?
एक खाण्यात गोटाला देत होते का?
गटा काय?
एक खान गटाला देत होतं तुमच्या ताटात.
हा काय खरंय भाऊ.
खरंय ना.
आता ते म्हणते ना माय मरून मावशी जगो, तसं.
काय काम चाललंय?
अरे लय घाम आला, लय. मला किती आला पाहिजे मला हे अख्खं ओल्लं.
आपण तिकडे जायला पाहिजे.
हा ना फॅन खाली मला तर मी तर अख्खं ओल्लं झालं. हे बा. लय टेन्शन आता काय खरं आहे का भाऊ, जाऊ द्या, एवढाच बरा आहे व्हिडिओ. आता मी लय घामाघूम झालो आहे ना.
हा.
तर मग सगळ्यांना जय जवान जय किसान जय शिवराय.
राम राम.
राम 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 करा ना.
राम राम.
राम राम. <laughs>